बुधवार सकाळी साधारण आठच्या सुमारास हिंजवडीत घडलेल्या जळीत कांडामुळं अख्खं Pune शहर हादरलं. I T कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरला अचानक आग लागली. या आगीत होरपळून चार जणांचा मृत्यू झाला, तर सहा जण गंभीररित्या जखमी झाले. जेव्हा ही घटना घडली तेव्हा गाडीत काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळं आग लागली असावी अशी शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळं या घटनेकडं एक अपघात म्हणूनच बघितलं जात होतं. मात्र त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा गांभीर्याने तपास केला तेव्हा हा प्रकार अपघाताचा नसून घातपाताचा आहे हे निदर्शनास आलं आणि या घटनेमागचं सत्य ऐकून पुणेकरांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण या गाडीच्या ड्रायव्हरनं वेळेवर चक्क पगार न मिळाल्याच्या रागातून चक्क गाडी जाळून टाकली. आता यात ड्रायव्हरला नक्की राग कशाचा आला होता? त्या रागातून त्यानं एवढं मोठं पाऊल उचललं असावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रायव्हर आणि मालकाच्या वादात मृत्युमुखी पडलेल्या लोकांचा यात नेमका दोष काय? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी बुधवारी सकाळी हिंजवडीत नेमकं काय घडलं ते जाणून घेऊयात. एकोणीस मार्च रोजी सकाळी आठच्या सुमारास हिंजवडी फेज वन मध्ये योम ग्राफिक्स नावाच्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरला अचानक आग लागली. आपल्या गाडीला आग लागली हे लक्षात येताच पुढच्या बाजूला बसलेल्या लोकांनी लगेचच गाडीतून बाहेर उड्या मारल्या आणि आपला जीव वाचवला. पण या गाडीत मागे बसलेल्या लोकांना बाहेर पडण्याचा मार्ग सापडला नाहीये, त्यामुळं त्यांचा आगीत होरपळून मृत्यू झाला. या घटनेनंतर घटनास्थळी तत्काळ अग्निशामक दलाची गाडी बोलवण्यात आली. जवानांनी आग आटोक्यात आणली, जखमींना दवाखान्यात हलवण्यात आलं आणि त्यांच्यावर योग्य ते उपचार देखील करण्यात आले. प्रथम दर्शन ही घटना इंजिनमध्ये बिघाड झाल्यानं अपघात झाला असावा अशी दिसत होती. मात्र या घटनेनंतर पोलिसांनी कसून चौकशी केली आणि चौकशी दरम्यान या घटनेतील ड्रायव्हर जनार्दन हंबर्डेकर याच्या बोलण्यात आणि प्रत्यक्षदर्शी लोकांच्या साक्षीमध्ये पोलिसांना मोठ्या प्रमाणात तफावत आढळली. त्यामुळं पोलिसांचा संशय आणखीनच बळावला आणि त्यांनी ड्रायव्हर जनार्दन हंबर्डेकरला आणि त्याच्या टेम्पो घटनेच्या दुर्घटनेचा सखोल तपास करायला सुरुवात केली. त्यातूनच ही घटना म्हणजे केवळ अपघात नसून तर मुद्दामून घडवून आणलेला घातपात असण्याची शक्यता समोर आली. त्याचं झालं असं की या टेम्पो ट्रॅव्हलरचा चालक जनार्दन हंबर्डेकर हा मागील कित्येक दिवसापासून कंपनीतील कर्मचाऱ्यांना ने-आण करायचं काम करत होता. पण हे काम करत असताना कंपनीतील काही अधिकारी आणि कर्मचारी त्याला अत्यंत हीनपणे वागणूक द्यायचे. ड्रायव्हर असून मजुराचं काम करायला सांगायचे, उठसूट अपमान करायचे, जेवत असतानाही सुखानं जेवू न देता कामाचं कारण सांगून उठवायचं. या सगळ्याचा राग जनार्दन हंबर्डेकर याच्या मनात धुमसत होता. शिवाय ऐन दिवाळीच्या काळात जेव्हा सगळ्यांना दिवाळी बोनसची अपेक्षा असते त्यावेळी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी जनार्दनचा पगार कापला होता.
या सगळ्या गोष्टीचा जनार्दनच्या मनात प्रचंड प्रमाणात राग निर्माण झाला आणि त्यानं एक ना एक दिवस या सगळ्या रागाचा बदला घ्यायचा ठरवलं आणि जे अधिकारी आपल्या हीनतेची वागणूक द्यायचे त्यांना कायमचं संपवून टाकण्याचा कट रचला. मनात ठरवल्याप्रमाणे बुधवारी सकाळी आठच्या सुमारास आपण चालवत असलेली गाडी पेटून दिली आणि स्वतःचा जीव वाचवत गाडीतून बाहेर उडी मारली. पण हा सगळा कट रचून सुद्धा जनार्दन हंबर्डेकर याचा बदला काही पूर्ण झालाच नाहीये, कारण या जळीत कांडात जे लोक मृत्युमुखी पडले त्यांच्याशी जनार्दनचं काहीच दुश्मनी नव्हती, त्यांच्यावर काडी मात्रही राग नव्हता. पण या दुर्घटनेत जे काही सहा लोक बचावले त्यातील तीन अधिकाऱ्यांचा जनार्दनला बदला घ्यायचा होता, म्हणूनच जनार्दननं हा मृत्यूचा सापळा रचला. पण जनार्दनच्या एका चुकीमुळं त्याच्याशी कसलीच दुश्मनी नसलेल्या चार कर्मचाऱ्यांचा हकनाक बळी गेला आणि या जळीत कांडाचा सूत्रधार म्हणून जनार्दनवर देखील आता तुरुंगात जाऊन खडी फोडण्याची वेळ आली आहे. पण हे सगळं प्रकरण जेव्हा उघडकीस आलं आणि या घटनेचा गांभीर्याने विचार केला तेव्हा प्रश्न पडला की या सगळ्यात चूक नेमकी कुणाची? जनार्दनला ड्रायव्हर असून मजुराचं काम सांगणाऱ्या कंपनीतील कर्मचाऱ्यांची, त्याला हीनपणे वागवणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची, त्याच्या गरजेच्या वेळी पगार कापणाऱ्या व्यवस्थापनाची, त्याला माणुसकीची वागणूक न देणाऱ्या व्यवस्थेची, की या सगळ्या गोष्टी सहन करून रागाचा बदला घेऊ पाहणाऱ्या शोषित जनार्दनची. आता यात सगळ्या चौकशी आणि तपासानंतर जनार्दनवर योग्य ती कारवाई होईल, जळीतकांडातील मृतांना आणि जखमींना न्याय मिळेल. पण जरी या सगळ्या प्रकरणी कारवाई झाली तर या सगळ्यात चूक नेमकी कुणाची हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहील. बाकी या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.